नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी माझ्या चॅनेलवरून तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते. आज मी तुम्हाला श्रीकृष्णाची एक सुंदर गवळण म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी. गोपाल कृष्ण भगवान की जय. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी. बारा सोळा गवळ्याच्या नारी, बारा सोळा गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरा बाजारी, त्या नटून चालल्या मथुरा बाजारी. बारा सोळा गवळ्याच्या नारी नटून चालल्या मथुरा बाजारी, बारा सोळा गवळ्याच्या नारी नटून चालल्या मथुरा बाजारी. मारला खडा त्याने फोडला घडा, त्याने मारला खडा त्याने फोडला घडा, त्याने फोडिल्या घागरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी. तीन कडव्याचं भजन आहे. आता दुसरं कडवं. यशोदा बोले बाळ श्रीहरी, यशोदा बोले बाळ श्रीहरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी. यशोदा बोले बाळ श्रीहरी, छेडू नको रे गोकुळ नगरी. यशोदा बोले बाळ श्रीहरी, छेडू नको रे गोकुळ नगरी. राधिकेच्या घरी कान्हा पलंगावरी, राधिकेच्या घरी कान्हा पलंगावरी, राधा झाली हो बावरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी. आता तिसरं कडवं. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा तू छेडू नको रे सख्या मुकुंदा, तू छेडू नको रे सख्या मुकुंदा. एका जनार्दनी गवळण राधा छेडू नको रे सख्या मुकुंदा, एका जनार्दनी गवळण राधा छेडू नको रे सख्या मुकुंदा. राधिकेच्या घरी कान्हा मारी पिचकारी, राधिकेच्या घरी कान्हा मारी पिचकारी, राधा झाली हो बावरी. कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी. गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणींनो, फक्त तीन कडव्याचं भजन आहे हे, पण एक एक ओळ डबल डबल म्हणावी लागते बरं का. डबल म्हणल्याशिवाय ती उचलताच येत नाही. <clears throat> तीन कडव्याचं भजन आहे फक्त. सुरुवातीचे शब्द लक्षात ठेवले की तुमच्या बरोबर लक्षात राहतं. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी. बारा सोळा गवळ्याच्या नारी, बारा सोळा गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरा बाजारी, त्या नटून चालल्या मथुरा बाजारी. बारा सोळा गवळ्याच्या नारी नटून चालल्या मथुरा बाजारी, बारा सोळा गवळ्याच्या नारी नटून चालल्या मथुरा बाजारी. मारला खडा त्याने फोडला घडा, त्याने मारला खडा त्याने फोडले घडा, त्याने फोडल्या घागरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी. इतकं फास्ट आहे म्हणायचं बरं का मैत्रिणीनो. प्रत्येक कडवं <clears throat> असं डबल डबल म्हणायचं आणि पटकन उचलायचं, तरच या गवळणीचा ठेका छान वाटतो. आणि सगळ्यांनी मिळून म्हणली की गवळण खूपच सुंदर होती. तीन कडव्याची गवळण आहे आणि लक्षात ठेवायला अतिशय सोपी आहे आणि चाल अतिशय सुंदर आहे. मैत्रिणीनो, मी हे भजन पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही लिहून घ्या. तुम्हाला आवडलं तर <clears throat> तुम्ही माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला तुम्हाला जर आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत आपण पुढच्या भजनात. धन्यवाद.